नमस्कार, आज आपण चटपटीत खमंग अशी lasuni bhendi बनवतोय. तर एरवी आपण भेंडीची भाजी बऱ्याच प्रकारे बनवत असतो, पण ही भाजी खायला खूपच टेस्टी लागते आणि अगदी 10 मिनिटात तयार होते. त्यामुळे सकाळच्या वेळेस डब्यासाठी अगदी पटकन तुम्ही बनवू शकता. शिवाय अजिबात चिकट होत नाही. तर लगेच आता कशी बनवायची ते पाहूया. lasuni bhendi करण्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. तर सध्या भरपूर शेतात भाज्या आलेल्या आहेत. सकाळी येताना मी ही तोडून आणली. आणल्यानंतर या भेंडीला मी पाण्यात घालून ठेवलं होतं. 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतलं. आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि कपड्याने याला चांगलं पुसून घ्यायचं आहे. व्यवस्थित कोरडं करून घेतलं म्हणजे मग भेंडीची भाजी चिकट होत नाही. आता चिरून घेऊया. तर याचे दोन्ही साईड्स आधी कट करून घ्यायचेत आणि नंतर भेंडीला असं मधून कट करून घ्यायचं, त्याचे 4 भाग करून घ्यायचेत. मोठी भेंडी असेल तर मी 2 तुकडे केले आहेत आणि छोटी असेल तर अख्खीच चिरून घेतली आहे. हवं तर तुम्ही ही भेंडी गोल नेहमीसारखी पण चिरून घेऊ शकता, पण अशी चिरून घेतली म्हणजे याला मसाले व्यवस्थित लागतात, आतपर्यंत मुरतात आणि मग भाजी पण खायला खमंग लागते. तर अशा पद्धतीने सगळी भेंडी चिरून झाली आहे. भाजी करण्यासाठी आता गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये तेल घालूया. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की लगेच अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे पण फुलले आहेत. तर आता 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा मोठ्याच कट करून घेतल्या आहेत, फार बारीक याला केलेलं नाही. आणि आज आपण lasuni bhendi करतोय त्यामुळे लसूण थोडा जास्तच घातला आहे. याला फार तांबूस करायचं नाही, हलकसंच परतून घ्यायचं आहे. तर आता लसणाचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. लगेच यामध्ये हळद घालूया आणि ही चिरलेली भेंडी घालायची आहे. आणि भेंडीची भाजी करताना नेहमी मीडियम टू हाय फ्लेमवरच ती करायची, फार गॅसची फ्लेम कमी ठेवायची नाही. कमी ठेवली की भेंडी फार मऊ होते आणि मग खायला गिळगिळ लागते. हवं तर याला अधूनमधून असं पॅनला उचलून घ्यायचं, फार याला चमच्याने हलवायचं नाही. तर आता भेंडी बऱ्यापैकी परतून झालेली आहे, याचा हलकासा रंग पण बदललेला आहे. तर सुके मसाले घालूया. 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. या भाजीला थोडंसं तिखट जास्त असलं म्हणजे खायला मस्त खमंग लागते. 1 चमचा धणेजिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मी आमचूर पावडर घातली आहे, किंवा तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं आंबूस यामध्ये काही घातलं म्हणजे ही भाजी अजिबात चिकट होत नाही. भेंडीची भाजी आपण अनेक प्रकारे बनवत असतो, पण अशी लसुणी भेंडीसुद्धा एकदा जरूर करून पहा, खायला खूप चटपटीत लागते.
तर आता ही परतून झालेली आहे. तुम्ही अशी सुद्धा ही खाऊ शकता, पण मी 2 चमचे दाण्याचा कूट घातला आहे. दाण्याचा कूट घातला की आणखी जास्त छान लागते खायला. तर आता सगळं मिक्स करून घेऊया. 2 मिनिट मी आणखी परतून घेतलंय. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त अशी आपली चटपटीत lasuni bhendi तयार आहे. वरण भातासोबत किंवा पोळीसोबत खायला एकदम मस्त लागते. तुम्ही रात्री ही भाजी चिरून ठेवली तर सकाळी डब्यासाठी अगदी 10 मिनिटात बनवू शकता. तर अशी ही लसुणी भेंडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.